नमस्कार, मी Avinash Paranjape. दिवाळीनंतरचा हा व्हिडिओ आहे. आज आपण शंकराचार्यांचं एक सुभाषित बघणार आहोत अहंकाराबद्दल. माणसाच्या मनात अहंकार जो असतो तो कोणत्या कारणांमुळे निर्माण होतो हे ते सांगतायत. त्यासंबंधीचं सुभाषित आपण बघूया. कुलम वित्तम श्रुतम रूपम शौर्यम दानम तपस्तथा प्राधान्येन मनुष्याणाम सप्तैते मदहेतवः. माणसाच्या मनामध्ये अहंकार उत्पन्न होण्यासाठी 7 प्रमुख कारणं आहेत. ती म्हणजे कुठले कुठले अहंकार? कुळाचा, धनाचा, ज्ञानाचा, रूपाचा, शौर्याचा, दानाचा आणि तपाचा. आता आपण ह्याबद्दल एक एक उदाहरण बघूया. कुळाच्या अहंकाराबद्दल आपण बोलूया. प्रत्येक माणसाला आपल्या वाडवडिलांबद्दल अभिमान असतो. आमच्या वडिलांनी असं केलं, आमच्या आजोबांनी असं केलं वगैरे आपण सांगतो आणि आपल्या कुळाचा अहंकार किंवा अभिमान आपण जोपासत असतो. अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन हे निवडून आल्यानंतर जेव्हा सिनेटमध्ये एकदा त्यांची सर्व सभासदांची बैठक भरली होती, तेव्हा एका सिनेटरने बोलताना अब्राहम लिंकन यांचा अपमान केला. का केला? तर तो स्वतःला उच्च कुळातलं समजत होता आणि अब्राहम लिंकन हे एका सामान्य कुटुंबातून आलेले होते. त्यांचे वडील वेगवेगळी कष्टाची कामं करायचे. हा सिनेटर अब्राहम लिंकन ह्यांना म्हणाला की मी तुमचं अभिनंदन करतो, तुम्ही अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाल्याबद्दल. तुमच्या वडिलांना मी ओळखत होतो. तुमचे वडील अतिशय चांगले जोडे बनवायचे. त्यांनी बनवलेले जोडे मी अजूनही वापरतोय, असं तो बोलला आणि खाली बसला. म्हणजे त्याला थोडक्यात असं सांगायचं होतं की तू एका सामान्य अशा कुटुंबातून आलेला आहेस, तुझे वडील जोडे बनवायचे, म्हणजे जोडे बनवणं हाच त्यांचा व्यवसाय होता. अब्राहम लिंकन उभे राहिले आणि म्हणाले की ह्या सिनेटरचे मी आभार मानतो, कारण त्यांनी आज माझ्या वडिलांची आठवण जागृत केली. माझे वडील अतिशय चांगले जोडे बनवायचे आणि त्यांनी बनवलेले जोडे अजूनही हे सभासद वापरतायत हे ऐकूनही मला आनंद झाला. म्हणजे माझे वडील त्यांच्या कामामध्ये वाकबगार होते. या सन्माननीय सदस्यांच्या जोड्यांमध्ये काही समस्या निर्माण झाली तर ते दुरुस्त करून देण्याचा मी माझ्याकडून जास्तीत जास्त चांगला प्रयत्न करेन. अर्थात माझ्या वडिलांना एवढं मी चांगलं काम करू शकणार नाही, परंतु माझं जे आता काम आहे ह्याच्या पुढे त्या कामात मात्र मी माझ्या वडिलांसारखाच वाकबगार होईन. म्हणजे मी आता अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष झालेला आहे आणि राष्ट्राध्यक्षाचं जे काम असतं ते मी अतिशय चांगल्या तऱ्हेने करेन, ज्याप्रमाणे माझे वडील त्यांच्या कामामध्ये तरबेज होते.
तो सिनेटर म्हणाला, याचा अपमान कसा करायचा हेच मला कळत नाही. कारण सिनेटरला आपण उच्च कुळातले आहोत आणि हा नीच कुळातला आहे हे दाखवून द्यायचं होतं. परंतु अब्राहम लिंकन अजिबात रागावले नाहीत. तो म्हणतो, सिनेटर म्हणतो की ह्या माणसाचा अपमान होऊच शकत नाही. बरोबर आहे, निरअहंकारी माणसाचा अपमान होऊ शकत नाही, अहंकारी माणसाचाच अपमान होऊ शकतो. आता वित्तम, धनाचा अहंकार कित्येकांना असतो. त्यामुळे ह्या धनाबद्दल आपण एक कथा बघूया. तामिळनाडूमध्ये तिरुवल्लुवर नावाचे एक संत होऊन गेले. ते व्यवसायाने कोष्टी होते. सणंग म्हणजे धोतरासारखं वस्त्र ते बनवायचं आणि साप्ताहिक बाजाराच्या दिवशी ज्या गावात बाजार असेल तिथे सणंग घेऊन विक्रीला बसायचं. त्या गावामध्ये एक धनाढ्य सावकार होता. त्याचा मुलगा आपल्याबरोबर 4-5 धटिंगणांना घेऊन आठवड्याच्या बाजाराच्या दिवशी बाजारात धुमाकूळ घालायचा, व्यापाऱ्यांचे मालाची नासधूस करायचा आणि एखादा व्यापारी चिडला की त्याच्या मालाचे दामदुप्पट पैसे त्याला देऊन त्याचं तोंड बंद करायचा. असं त्याचा कार्यक्रम असायचा आठवड्याच्या बाजाराच्या दिवशी. तिरुवल्लुवर आठवड्याच्या बाजाराच्या दिवशी आपली सणंग घेऊन विकायला बसलेले होते आणि बसलेले असताना हा सावकारपुत्र तिथे आला. त्याने तिरुवल्लुवरांच्या समोरचं एक सणंग उचललं आणि विचारलं, ह्याची किंमत किती? ते म्हणाले, त्यावेळची किंमत आपण पकडू 2 रुपये. त्याने त्या वस्त्राच्या 2 तुकडे केले आणि दोन्ही त्यांच्यापुढे नाचवत विचारलं, आता ह्याची किंमत किती? तेव्हा ते म्हणाले, 1-1 रुपया. त्या 2 तुकड्याचे त्याने आणखीन 2-2 तुकडे केले आणि 4 तुकडे नाचवत विचारलं, ह्याची किंमत किती? तेव्हा ते म्हणाले, 8-8 आणे. असं म्हणून त्याने त्या सर्व सणंगाच्या चिंधोट्या केल्या आणि तिरुवल्लुवरांसमोर नाचवत विचारलं, आता ह्याची किंमत किती? तेव्हा ते म्हणाले, बाळा, आता ह्याची किंमत 0 आहे, कारण ते सणंग मी बनवलं होतं ते नेसण्यासाठी बनवलं होतं, परंतु आता त्याचा काहीच उपयोग नाही, ते कोणाला नेसता येणार नाही, त्यामुळे त्याची किंमत 0 आहे. त्या सावकार पुत्राला आश्चर्य वाटलं, कारण आत्तापर्यंत त्याला असं वाटत होतं की हे रागावतील आणि मग आपण 2 रुपयाच्या ऐवजी 5 रुपये त्यांच्या तोंडावर फेकू आणि निघून जाऊ. परंतु तिरुवल्लुवर त्याला म्हणाले, थांब, तुला एक गोष्ट सांगतो, हे सणंग जे तू फाडलंस, चिंधोट्या केलास, तसं सणंग मी दुसरं बनवू शकतो, परंतु तुला जे आयुष्य मिळालेलं आहे, तुला जो नरजन्म मिळालेला आहे तो एकदाच मिळालेला आहे. तुझ्या आयुष्याचं, तुझ्या जन्माचं जर तू अशा सणंगासारख्या चिंधोट्या केल्यास तर मात्र तुला त्याचा काहीच उपयोग होणार नाही, तुझं आयुष्य फुकट जाईल.
तो त्यांच्या पाया पडला, तिरुवल्लुवरांच्या पाया पडला, म्हणाला मला माफ करा. तेव्हा तिरुवल्लुवर म्हणाले, मी कोण माफ करणार, मी फक्त सणंग बनवलं. ते सणंग ज्या धाग्यांपासून बनवलं मी, ते धागे ज्याने बनवले त्या माणसाची तू माफी माग. ते धागे ज्या कापसापासून बनले तो कापूस ज्या शेतकऱ्याने पिकवला त्या शेतकऱ्याची माफी माग. तो कापूस ज्या शेतात पिकला त्या शेताची माफी माग. त्या शेतामध्ये ज्या ढगांनी पाणी ओतलं त्या ढगाची माफी माग. ते ढग ज्या समुद्राच्या पाण्यापासून निर्माण झाले त्या समुद्राची माफी माग. त्या समुद्राच्या पाण्याचं ज्या सूर्याने वाफेत रूपांतर केलं त्या सूर्याची माफी माग. एवढ्या सगळ्यांनी जर तुला माफ केलं तरच मी तुला माफ करेन. तो तिरुवल्लुवरांच्या पाया पडला. दुसऱ्या दिवशी त्याचे वडील म्हणजे तो सावकार आला आणि तिरुवल्लुवरांना म्हणाला की तुम्ही ह्याला रोज एक बोधप्रद गोष्ट सांगा. त्यांनी ते मान्य केलं. त्याप्रमाणे गोष्टी सांगितल्या त्याला. त्याचा एक ग्रंथ तयार झाला, तोच तिरुकुरल. साने गुरुजी त्रिचनापल्लीच्या तुरुंगात असताना त्यांनी ह्या ग्रंथाचं मराठीत भाषांतर केलेलं आहे. ह्या ग्रंथाची जगातल्या सगळ्या देशात भाषांतरं झालेली आहेत. आज आपण कुलम वित्तम ह्या दोन गोष्टींमुळे माणसाच्या मनात अहंकार कसा निर्माण होतो हे बघितलं. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण इतर कारणांची उदाहरण बघू. नमस्कार.